गेली म्हातारी, सुनबाई बसली मोबाईल खेळत. चुलीवर दूध, कुत्रा आलं, चाटा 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 चाटा. इतक्या जोरात नाही, संपलं दूध. आणि हाड सुद्धा म्हणली नाही सुनबाई. आणि मग म्हातारी आली आणि चुलीवर बघितलं तर दुधाचा एक थेंब सुद्धा नाही. तळपायच्या मस्तकाला गेली, जी सुनाचा उद्धार करायला सुरुवात केला म्हातारीने. तुला सांगितलं तर ध्यान ठेवलं एवढं कळतं. आत्याबाई गप्प बस, तुम्ही सांगितलं प्रत्येक नियमाचं काटेकोरपणे पालन. तुला सांगितलं होतं ना दुधात ध्यान ठेवायला मांजर, आत्याबाई ध्यानच ठेवले. मग दूध कोण पेलं? दूध कुत्रं पेले. तुला सांगितलं ना ध्यान, काय आत्याबाईला बाड बोलता तुम्ही, मांजरावर ध्यान ठेवायला सांगितलं होतं, कुत्रं पाहू कुठं म्हणलं, म्हणजे एवढं बी कळत नाही. म्हणजे सांगन तेवढंच ऐकायचं. काय काय माणसं ऐकीव कामे असतात. ऐकीव कामात म्हणजे हाय त्याच्यात पॉईंट काढणार. एका गावात कीर्तनाला गेलो, 11 वाजले तरी काल्याचं कीर्तन सुरू नाही. तिथं उगाच सगळी ताईटच काम म्हणून काकाचे फोन, प्रसाद महाराजाचे फोन, लवकर या लवकर या, नाही तर लेटच सुरू होते तो. आणि मला तर काही टायमिंगवरच जाणं होत नाही कधी, कारण प्रवास बी लांब जातो. रात्री नांदेडच्या पुढे 150 किलोमीटर होतो, परत तेलंगणा बॉर्डर, मग इतक्या लांब, त्याच्यामुळे 5-10 मिनिटं थोडं झाले. आणि 11 वाजले तरी काल्याचं कीर्तन सुरू नाही. बारकं पोरगं होतं, म्हणलं जा सरपंचाच्या घरी गायक वादक बसले, त्यांना बोलून आण, म्हणजे पटकन कीर्तन सुरू होईल. ती पोरगं ऐकू कामी म्हणजे आगाव होतं. ते म्हणला ते तिथं जर नसले तर, अरे म्हणलं मी तिथनं चालू हाय, माझा कुत्रा असलं तर, म्हणलं कुत्रा काय करतोय, चावलं तर, अरे म्हणलं उघडतं ना, आणि त्यांना माझं खोटं वाटलं तर, म्हणलं हिथंच मर तुला काय असं. म्हणजे नाही म्हणत नाही पण होई म्हणत नाही, नुसतं लांबवी ठेवणे. काय ऐकू कामी, काय सांग कामी, काय काय आघाव कामी, मनाने बी थोडं कळलं पाहिजे. त्याच्यामुळे सासू सुनाच्या नात्यात मला एकच अभंग सांगतो, सासू कसं राही आपल्या गवळणी विषय निघाला बरं का.
कोणा इरादा ही दोघी.